तुम्हाला पुण्यातलं वैष्णवी हागवणे प्रकरण आठवतंय का? आठवणारच, कारण त्या प्रकरणाची अजूनही देशभरात चर्चा सुरू आहे. तसंही आपल्याकडं मुली आणि महिलांवर होणाऱ्या छळाला मोठ्या प्रमाणात रंगवून सांगितलं जातं. पण त्याच जागी जर एखादा मुलगा असता तर? आता तुम्हाला वाटेल की मुलाचा कसला आलाय हो छळ, त्यांनी तर महिलांचा छळ करण्याचा ठेका घेतलाय. पण जरा थांबा, कारण तुम्ही सुद्धा हाच विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो, मुलांनाही छळाला सामोरे जावं लागतं. होय, पुण्यात असंच एक प्रकरण घडलंय ज्यामध्ये मैत्रिणीच्या छळाला कंटाळून एका तरुणाने आत्महत्या केली आहे. कार्तिक बाबू Shettiyar असं त्या तरुणाचं नाव आहे, तर Sakshi Waghchoure असं मैत्रिणीचं नाव आहे. पण साक्षीने कार्तिकचा छळ कसा केला, तिने त्याच्याकडून कसे आणि किती पैसे लुबाडले, कार्तिकच्या आत्महत्येच्या दिवशी काय घडलं होतं, सविस्तर जाणून घेऊयात. चला, नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर कार्तिक आणि साक्षीची ओळख कशी झाली आणि दोघांची पार्श्वभूमी काय होती हे जाणून घेऊयात. कार्तिक बाबू Shettiyar हा कात्रजच्या संतोष नगरमध्ये राहत होता. आई वडील, दोन मोठे भाऊ, त्यांच्या बायका आणि मुलं असा त्यांचा एकत्र परिवार होता. त्याचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय होता आणि त्याची पुण्यासह आसपासच्या भागात चांगली ओळख देखील होती. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कार्तिकने इंडिया गेट लॉजच्या रूम नंबर तीनशे चार मध्ये आत्महत्या केली. दोन दिवसापासून तो लॉजमध्ये आपली मैत्रीण Sakshi Waghchoure हिच्यासोबत होता. दरम्यान साक्षी ही बाथरूममध्ये असताना कार्तिकने तिच्या ओढणीने गळफास घेतला, ज्यानंतर त्याला माई मंगेशकर रुग्णालयात आणण्यात आलं. तिथं डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं, ज्यानंतर ससून रुग्णालयात त्याच्यावर शवविच्छेदन करण्यात आलं आणि त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आला. कार्तिक हा गेल्या काही दिवसांपासून तणावात होता आणि त्याने याची माहिती आपल्या कुटुंबियांना सुद्धा दिली होती. त्याचं झालं असं की एके दिवशी कार्तिकचा भाऊ तंगराजची मुलगी आर्याने त्याला एका मुलीसोबत व्हिडिओ कॉलवर बोलताना पाहिलं होतं, ज्यानंतर तिने आपल्या वडिलांना ही बाब सांगितली. पुढे कार्तिकला त्याच्या कुटुंबियाकडून यावर विचारणा करण्यात आली असता त्याने सांगितलं की माझी Sakshi Waghchoure या नावाची एक मैत्रीण आहे, मला ती वारंवार भेटण्यासाठी आणि पैशासाठी त्रास देते. मला तिच्या त्रासामुळं स्वतःचं बरं वाईट करावं असं वाटतं, पण तुम्ही चिंता करू नका, मी लवकरच या विषयातून बाहेर येईल, असं कार्तिक त्यावेळी म्हणाला होता. पुढं कार्तिकच्या आत्महत्येनंतर त्याचा मित्र सागर भोसलेने सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिला. त्याने सांगितलं की साक्षी ही वारंवार कार्तिकला फोन करून पैशाची मागणी करायची, तसंच पैसे दिले नाही तर तुझे फोटो आणि रेकॉर्डिंग व्हायरल करून तुझं वैयक्तिक आयुष्य बर्बाद करेल अशा धमक्या द्यायची. कार्तिकने आत्महत्येपूर्वी दिलेली माहिती आणि सागर भोसलेचा त्याला दुजोरा मिळाल्यानंतर कार्तिकचा भाऊ तंगराज Shettiyarने साक्षी विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला होता.
पण त्याच्याकडं तिच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नव्हता. त्यामुळे तंगराजने महिनाभर तपास केला तेव्हा त्याला मिळालेली माहिती धक्कादायक होती. साक्षीने कार्तिककडून सत्तावीस लाख पन्नास हजार रुपये उकलले होते. तसंच एक लाख वीस हजार रुपयांचा आयफोन घेतल्याची माहिती समोर आली. तंगराज शेट्टी यांनी या सगळ्या माहितीच्या आधारावर सिंहगड रोड पोलीस स्थानकात Sakshi Waghchoure हिच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्याने आपल्या तक्रारीत म्हटलंय की तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कार्तिकच्या वाढदिवसानिमित्त एका पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये त्याच्या एका मित्राने Sakshi Waghchoure सोबत त्याची ओळख करून दिली. तशी साक्षी ही महाराष्ट्राला परिचित असून पाकुळी या उपनावाने तिला सगळे ओळखतात. ती एक प्रसिद्ध लावणी कलाकार आहे. महाराष्ट्रभरात तिचे कार्यक्रम चालतात. इंस्टाग्रामवर तिचे एकोणवीस हजार पेक्षा जास्त फॉलोअर्स सुद्धा आहेत. कार्तिक सोबत तिची ओळख झाल्यापासून दोघांमध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालं आणि त्यांच्यातील जवळीक जास्त वाढली. ज्या ठिकाणी साक्षीचा लावणीचा कार्यक्रम असायचा तिथं ती कार्तिकला फोन करून भेटायला बोलवून घ्यायची. तो कधी घरी असला तर ती त्याला व्हिडिओ कॉलवर बोलायची. साक्षीचा कॉल आल्यावर कार्तिक पटकन उठून घराबाहेर निघून जायचा आणि थेट दुसऱ्या दिवशीच घरी यायचा. कधी कधी तर ती त्याला घराखाली उभं असल्याचं सेल्फी पाठवायची. त्यामुळे त्याला तिला भेटायला जावंच लागायचं. साक्षी ही कार्तिककडं घर बांधण्यासाठी पैशाची मागणी करत होती आणि तो सुद्धा तिला वेळोवेळी पैसेही द्यायचा. कार्तिकचा भाऊ तंगराज शेट्टीयारने सिंहगड पोलीस स्थानकात दिलेल्या फिर्यादीत त्याच्या आणि साक्षीच्या व्यवहाराची सविस्तर माहिती दिली. ती एक एक करून पाहूयात. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कार्तिकने आपला मित्र सिद्धेश मुथाला फोन करून साक्षीच्या अकाउंटवर पन्नास हजार रुपये पाठवायला सांगितले. सिद्धेशने सुद्धा मैत्री खातर अकाउंटवर पैसे पाठवले. त्यांचा हा व्यवहार फोन पेच्या माध्यमातून झाला होता. तर फेब्रुवारी महिन्यात साक्षीने कार्तिककडं आयफोन घेऊन देण्याची मागणी केली, ज्यानंतर त्याने तिला एक लाख वीस हजार रुपयांचा आयफोन सुद्धा गिफ्ट केला होता. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साक्षीने पुन्हा पैशांची मागणी केली तेव्हा कार्तिकने आपला मित्र कालिदास मगर याच्याकडून तिला तब्बल दहा लाख रुपये घेऊन दिले. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या रात्री साक्षीचा इंदापूरला लावणीचा कार्यक्रम होता. कार्यक्रमानंतर तिने फोनवरून कार्तिकला घ्यायला बोलावलं होतं, ज्यानंतर तो आपला मित्र मयूर बांदल सोबत इंदापूरला गेला. तिथून येताना साक्षी कार्तिकला म्हणाली की तू माझ्याकडे लक्ष देत नाही, माझं काही पाहत नाही, मला घर पाहिजे, त्यासाठी पैसे दे, असं ती म्हणाली होती. त्यानंतर तिने त्याच्याकडे पैशासाठी तगादा लावला. परिणामी कार्तिकने मयूर बांदलकडे उसने पैसे मागितले, ज्यानंतर त्याने आपल्या उंडरीच्या घरातून रोख पंधरा लाख रुपये आणून साक्षीला दिले होते. पुढे त्याच्या अगदी सहा दिवसातच म्हणजे वीस एप्रिल रोजी साक्षीने पुन्हा एकदा कार्तिककडे पैशाची मागणी केली, ज्यानंतर त्याने आपला मित्र ऋषिकेश शिरगावकरला सांगून दोन लाख रुपये आणि एक साडी पोर्टल ॲपच्या माध्यमातून इंडिया गेट लॉजवर पाठवली होती. असा सगळा जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस लाखांचा व्यवहार दोघांमध्ये झाला होता.
पण साक्षी कार्तिककडे आणखी पैशाची मागणी करत होती. ती त्याला तसंच वारंवार ब्लॅकमेल सुद्धा करायची. तिच्या या अशा वागण्याला तो कंटाळला होता. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कार्तिक आणि साक्षी नवले पुलाजवळ असणाऱ्या इंडिया गेट लॉजच्या खोली क्रमांक तीनशे चार मध्ये गेले. त्यांनी दोन दिवस तिथंच काढले. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला. पुढे साक्षी ही बाथरूममध्ये असताना कार्तिकने तिच्या ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. कार्तिकच्या आत्महत्येनंतर त्याच्या मित्रांनी त्याला माई मंगेशकर रुग्णालयात नेलं, पण तिथं डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. कार्तिकने आत्महत्या केली त्यावेळी त्याचा भाऊ तंगराज चेन्नईला होता. त्याला खबर लागताच त्याने pune गाठलं. तसंच त्यावेळी साक्षी विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, पण कोणताही ठोस पुरावा नसल्यामुळं तंगराजची तक्रार घेण्यात आली नाही. त्यानंतर तंगराजने महिनाभर कार्तिकच्या मित्रांकडे तपास केला, तेव्हा सगळी माहिती समोर आली आणि बारा जून रोजी तंगराजने सिंहगड पोलीस स्थानकात साक्षी विरोधात तक्रार दाखल केली. सध्या सिंहगड पोलिसांनी Sakshi Waghchoure विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पण या घटनेनंतर समोर आलंय की फक्त महिलांचाच नाही तर पुरुषांचा सुद्धा छळ होतो. कार्तिकच्या इंस्टाग्राम आयडीच्या बायोमध्ये अल्फा मेल लिहिलेलं होतं, पण याचा अर्थ अल्फा मेलला भावना नसतात असा होत नाही. त्याला सुद्धा भावना असतात आणि कधी कधी ते अनावर होऊ शकतात आणि तो चुकीचं पाऊल सुद्धा उचलू शकतो.